गजानन जिनिंग आणि प्रेसिंग फॅक्टरी पाचोरा येथे व सीएम जिनिंग आणि प्रेसिंग फॅक्टरी वरखेडी येथे सीसीआय मार्फत चालू असलेली कापूस खरेदी सीसीआयच्या दिनांक 16 जानेवारी 2025च्या आदेशानुसार जादा कापूस साठा व खरेदी केंद्रावर असलेली सरकी विक्री न झाल्यामुळे दिनांक 20 जानेवारी 2025 वार सोमवारपासून पुढील आदेश होई पावेतो कापूस खरेदी बंद करण्यात आलेली होती. तरी देखील केंद्राबाहेर बरीच वाहने उभी होती. त्यामुळे बाजार समितीने दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी पंचनामा करून उपस्थित वाहने दिनांक 27 जानेवारी 2025 पर्यंत मोजमाप केलेली आहेत व दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी खरेदी केंद्राबाहेर एकही नवीन वाहन उभे नव्हते. तरी देखील केंद्राबाहेर आज दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी बरीच वाहने वारंवार सूचना देऊन देखील शेतकऱ्यांनी केंद्राबाहेर रस्त्यावर उभी केलेली आहेत. त्यामुळे सदर रस्त्यावरील एसटी सेवा विस्कळीत होत आहे. सीसीआयच्या वरील आदेशानुसार पुढील आदेश होई पावेतो खरेदी बंद असल्यामुळे सदर वाहनांचे मोजमाप होणार नाही. यामुळे कापूस घेऊन आलेल्या शेतकऱ्यांनी व वाहनधारकांनी आपली कापूस वाहने केंद्रावरून नेण्याची व्यवस्था करावी. सदर वाहनांची कोणतीही जबाबदारी बाजार समितीची राहणार नाही. तरी होणारी गैरसोय टाळण्यासाठी कोणत्याही शेतकरी बांधवांनी आपला कापूस हा शेतीमाल विक्रीसाठी पुढील आदेश होई पावेतो खरेदी केंद्रांवर आणू नये याची नोंद घ्यावी व बाजार समितीस सहकार्य करावे, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेश पाटील यांनी आज दिनांक 29 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.